अमरावतीच्या राजकमल चौकात हिंदूंचा अपमान करणारी ताई आणि हो, मुंबईतली सुद्धा काँग्रेसची एक ताई. आज महाराष्ट्रातील या सगळ्या ताया का गप्प आहेत? की महिला आणि मुलींवरील बलात्कारही तुमच्यासाठी राजकीय विषय ठरले? बोला ना, महाराष्ट्राला तुमची खरी रूप कळू द्या. का बारामतीची मोठी ताई, सोलापूरची ताई, मराठी माणूस सोडून खासदारकी घेणारी, काँग्रेसमधून उबाठात आलेली ताई, देवी देवतांना शिव्या देऊन हिंदुत्व सांगणारी ताई, अमरावतीच्या राजकमल चौकात हिंदूंचा अपमान करणारी ताई आणि हो, मुंबईतली सुद्धा काँग्रेसची एक ताई. आज महाराष्ट्रातील या सगळ्या ताया का गप्प आहेत? अरे, युवक काँग्रेसचा अध्यक्ष असलेला एका निर्लज्ज शिक्षकाने चंद्रपुरात निर्लज्ज कृत्य केलं आणि तुम्ही सगळ्या ताया गप्प. साधा निषेध तुमच्या तोंडून निघू नये की महिला आणि मुलींवरील बलात्कारही तुमच्यासाठी राजकीय विषय ठरले. बोला ना, महाराष्ट्राला तुमची खरी रूप कळू द्या. बोला ना ताई, बोला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.